कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अमरावतीच्या प्रकल्प संचालिका अर्चना निस्ताने मॅडम यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली विशेष बातचीत आता ऐकूया. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत भैयालाल टेकाम.
श्रोते हो, या कार्यक्रमात आपल्या सर्व रसिक श्रोत्यांचं स्वागत करते. श्रोते हो, आपल्या येथे दिनांक चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत जिल्हास्तरीय कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. त्या कृषी विकास प्रदर्शनीचे आयोजन आणि प्रसारणाकरता आपल्या इथे कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अमरावतीच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने मॅडम आल्या आहेत. चला तर मग त्यांच्याकडूनच कृषी प्रदर्शनातील कृषी तंत्रज्ञानाचा प्रसार या विषयावरती आपण बातचीत करूयात. अर्चना मॅडम, या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार मॅम.
मॅडम, आपल्या इथे जे जिल्हास्तरीय कृषी प्रदर्शनीचं आयोजन केलं आहे चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी, हे कृषी प्रदर्शन भरवण्यापाठीमागचा नेमकं उद्देश काय आहे, याविषयी काय सांगाल?
जे कृषी विभागात नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान येत आहे आणि तसेच शेतकऱ्यांना त्याची माहिती व्हावी या अनुषंगाने आपण तिथे कृषी प्रदर्शन भरवतो. तसेच दुसरा विषय की आत्म्याच्या माध्यमातून आम्ही शेतकरी गट तयार करतो, शेतकरी उत्पादक कंपनी कार्यरत असतात, तर त्यांना एक त्यांची क्षमता बांधणी व्हावी या उद्देशाने पण आपण तिथे घेतो.
हं.
तसेच आपण प्रदर्शनामध्ये धान्य महोत्सव आपण ठेवतोय तर आणि शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनीचे काही जे प्रॉडक्ट असेल, उत्पादित वस्तू असेल तर ते आपण तिथे स्टॉल लावतो.
अच्छा. हं. हं.
त्या अनुषंगाने तिथे उत्पादक ते थेट ग्राहक विक्री होते आणि या अनुषंगाने त्यांना डायरेक्ट त्यांचा जो काही शेवटचा ग्राहक आहे तो तिथे त्यांना मिळतो.
हं. अच्छा. हं.
मधले जे मिडल मॅन आहे ते कट होतात आणि त्यांचा संपर्क तिथे वाढतो, त्यांच्या मालाला भाव मिळतो आणि या अनुषंगाने आपण तिथे कार्यक्रम ठेवलेला आहे.
हं. बरं. हं, हं.
तसंच काही शेतकऱ्यांशी रिलेटेड, कृषी विषयाशी रिलेटेड परिसंवाद आपण ठेवतोय. अशा पद्धतीने आपण शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील तर ते परिसंवादाच्या माध्यमातून त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न आपण करतो.
हं.
महिला बचत गट जे असतील, शेतकरी गट असतील तर त्यांचे जे काही प्रॉडक्ट, उत्पादित वस्तू आहे ते आपण तिथे स्टॉलमध्ये प्रदर्शित करतो. त्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत त्यांचं जे काही प्रॉडक्ट आहे ते पोहोचल्या जाते.
प्रदर्शनीचं जे महत्त्व आहे हे खूप छान सांगितलं की कृषी विभागात असताना शासनाकडनं मिळणाऱ्या ज्या वस्तू आहेत किंवा मिळणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत डायरेक्टली पोहोचतील या कार्यक्रमाच्या माध्यमातून. कारण आता सध्या कसं झालं आहे, हे आधुनिक युग आहे, शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचते पण ती पूर्णतः पोहोचत नाही. पण इथे प्रत्यक्षात अधिकारी वर्ग हजर राहणार आहे, त्यातल्या त्यात परिसंवाद असल्यामुळे शेतकऱ्यांचे नेमके काय प्रश्न आहेत हे प्रश्न डायरेक्टली अधिकाऱ्यांशी शेतकऱ्यांना बोलता येणार आहे आणि त्यांना थेट ग्राहक भेटणार आहे. त्याच्यामुळे हा खूप मोठा महत्त्वाचा फायदा या प्रदर्शनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना होणार आहे. मॅडम, आपल्या या कृषी प्रदर्शनीमध्ये नेमके कोणकोणत्या डिपार्टमेंटचा सहभाग याच्यामध्ये लाभणार आहे?
इतर शासकीय विभाग पाहिले तर जवळपास चाळीस पंचेचाळीस विभाग आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण राज्यभरात काम करतात.
हो.
तर त्यामध्ये प्रत्येक विभागाचे, प्रत्येक डिपार्टमेंटचे काही वेगवेगळ्या स्कीम्स असतात किंवा त्यांची माहिती असते, तर ते शासकीय दालने आपण इथे घेत आहोत. जवळपास चाळीस शासकीय दालन्यासाठी आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये कृषी व कृषी संलग्नित विभाग सुद्धा आहे, जसं की महाबीज, एम I D C, नंतर पणन विभाग, नंतर के व्ही के कृषी विज्ञान केंद्र. आपल्या जिल्ह्यामध्ये दोन कृषी विज्ञान केंद्र आहे, तसेच कृषी विद्यापीठ, नंतर इतर डिपार्टमेंट असेल, दुग्ध व्यवसाय, पशुसंवर्धन आणि इतर काही जे काही डिपार्टमेंट आहे, महाऊर्जा असेल. आपण पाहताय की सोलर सिस्टीमवर बऱ्यापैकी आपण कृषी जी कार्य आहे ती करत आहे, जसं इरिगेशन असेल वगैरे. तर अशा पद्धतीने भरपूर तिथे जे काही आपल्या जिल्ह्यातले शासकीय विभाग आहे त्यांचे दालन आपण तिथे ठेवणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून विविध ज्या काही योजना आहे त्याचं आपण शेतकऱ्यांपर्यंत तिथे माहिती देण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, आपल्या या कार्यक्रमामध्ये पहिलं गाणं ऐकण्याची वेळ झाली आहे, तर पहिलं कुठलं गाणं आपण आमच्या श्रोत्यांना ऐकवाल?
शेतकरी रिलेटेड कुठलंही मला ऐकायला आवडेल.
श्रोते हो, या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत आत्माच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने मॅडम यांच्याशी. अर्चना मॅडम, आपल्या या कृषी प्रदर्शनीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल नेमकं आपण काय सांगाल?
जवळपास आपण दोनशे स्टॉलचं सायन्स कोर मैदान इथे आपण भरवणार आहोत, ज्यामध्ये चाळीस स्टॉल हे शासकीय दालन म्हणजे शासकीय योजनेच्या बाबतीत सर्व डिपार्टमेंटचे राहतील. त्यानंतर तीस दालन हे कृषी निविष्ठा, जसं नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, बियाणे, खते, अवजारे, तसेच ड्रोन, यांत्रिकीकरण, तर अशा पद्धतीने सर्व कृषी इनपुटचे दालन तीस राहतील. नंतर कृषी सिंचन साधने, ड्रीप इरिगेशन, त्या संबंधित जे काही साधने आपण शेतकरी त्यांच्या दैनंदिन शेती कामात वापरतात ते असे जवळपास साठ बाहेर कंपनीचे तिथे स्टॉल राहतील. तसेच काही महिला बचत गट असतील, शेतकरी गट असतील, शेतकरी उत्पादक कंपनी असतील, यांच्याजवळ जे काही उत्पादित प्रोडक्ट आहे त्याचे स्टॉल आपल्याला तिथे उपलब्ध राहणार आहे. आणि धान्य महोत्सव, जे शेतकरी त्यांचं प्रोडक्शन घेतात, जसं आपल्या विदर्भामध्ये चना डाळ, तूर डाळ हे एक स्पेशल खारपान पट्ट्यातली असल्यामुळे त्याला स्पेशल क्वालिटी आहे आणि त्या अनुषंगाने त्याला डिमांड सुद्धा आहे इतर जिल्ह्यांमध्ये, तर ते धान्य विक्रीमध्ये ते विकायला येणार आहे. तसेच इतर जिल्ह्यातील सुद्धा जे काही प्रोडक्ट असतील, जसं भंडाऱ्यातील तांदूळ फेमस आहे, असे सुद्धा तिथे विक्रीसाठी आपण इतर जिल्ह्यातले जे काही प्रोडक्ट आहे ते सुद्धा तिथे विक्रीसाठी उपलब्ध करून देणार आहोत. तसेच सगळ्या खवयांची जे काही असते खाद्यपदार्थ आपण तिथे ठेवणार आहोत विविध महिला बचत गटाच्या माध्यमातून, तर त्यामुळे नागरिकांसाठी एक चांगली रेलचेल तिथे पाहायला मिळणार आहे. तर या अनुषंगाने आपण तिथे असे स्टॉल उभारणी करणार आहोत. त्याचनुसार परिसंवाद, शेतकरीशी रिलेटेड जे काही कृषीविषयक घडामोडी किंवा विषय असतील ते विषयी सुद्धा आपण दरवर्षी प्रत्येक दिवशी चांगले तज्ज्ञ तिथे बोलावून त्यांचं परिसंवाद, शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांचं परिसंवाद घडवून आणणार आहेत आणि शेतकऱ्यांना जे काही प्रश्न भेडसावत आहेत त्याचं निराकरण तिथे करण्याचा आपण प्रयत्न करू.
अच्छा.
तसंच त्यासोबत इतर सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आपण सायंकाळी ठेवत आहोत, जेणेकरून जिल्ह्यातील नागरिकांचा तसेच शेतकरी बांधवांचं तिथे मनोरंजन व्हावे या दृष्टीने आपण सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा घेतो.
मॅडम, खूप सुंदर आपण सांगितलं का शेतकऱ्यांना फक्त शेतीविषयकच माहिती न देता त्यांच्या उत्पादनाला तिथे भाव मिळणार आहे. विशेष म्हणजे डायरेक्ट ग्राहकापर्यंत ते त्यांच्या वस्तू जाणार आहेत. त्याच्यानंतर बचत गटांच्या मार्फत तयार केलेले विविध वस्तू, कारण आता आधुनिक युगामुळे नोकरी करणाऱ्या महिलांना वेळच मिळत नाही सगळ्या वस्तू तयार करण्यासाठी, तर या बचत गटाच्या माध्यमातून का होईना म्हणजे आपल्यासारख्या नोकरी करणाऱ्या महिलांना एक सुविधा उपलब्ध होईल, ते माल आपल्याला डायरेक्ट त्यांच्याकडून घेता येईल आणि घरगुती चव जी म्हणतात ही बचत गटाकडून आपल्याला नक्कीच या कृषी प्रदर्शनीच्या माध्यमातून आपल्याला अनुभवता येणार आहे. मॅडम, कृषी प्रदर्शनामार्फत आपल्या या शेतकऱ्यांना नेमका कोणता आणि कशा पद्धतीचा फायदा होणार आहे?
मी आता सुरुवातीला सांगितले की आपले स्टॉल कसे कसे राहणार आहे, त्यामध्ये आपण सांगितले की तीस कृषी निविष्ठा आणि कृषी सिंचन साधने, तर जवळपास ज्या अदर कंपनीज आहेत त्यांचे सर्व एकाच ठिकाणी आपल्याला तिथे स्टॉल उपलब्ध होणार आहे. त्यामुळे एकाच छताखाली आपल्याला सर्व कंपनीतले जे काही नवीन नवीन प्रॉडक्ट असेल ते पाहायला मिळणार आहे. त्याचनुसार आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित ड्रोनसारखे प्रॉडक्ट आपल्याला तिथे फवारणीसाठी जे यूज करतात ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच धान्य महोत्सव मी जे सांगितलं आहे त्यातून उत्पादक ते थेट ग्राहक हा एक संपर्क तिथे होणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यांचा ग्राहक वर्ग तिथे मिळणार आहे. आणि याच प्रदर्शनीपुरता न राहता तो वर्षभर आणि त्यांच्यासोबत जुळणार आहे. तसेच विविध जे शासकीय दालने आपण ठेवत आहे त्यातून शेतकऱ्यांना कृषी व इतर संलग्नित जे काही विभाग आहे त्यापासून विविध योजनेची माहिती तिथे शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर अशा पद्धतीने विविध स्कीम्स आपण एकाच छताखाली राबवत आहोत, म्हणजेच प्रदर्शनातून, आणि त्यामध्ये एकाच ठिकाणाहून शेतकऱ्यांना सर्व योजनेचा लाभ होणार आहे.
मॅडम, आता तुम्ही सांगितलं की कृषी प्रदर्शनामध्ये विविध कार्यक्रमांची रेलचेल होणार आहे, तर या कृषी प्रदर्शनाचं नेमकं कोणतं वैशिष्ट्य असं आहे की ज्यामुळे सगळे लोक आपल्या इथे आकर्षित होतील?
वैशिष्ट्य असे की आपण विविध कार्यक्रम घेत आहोत ज्यामध्ये परिसंवाद असेल. परिसंवादमध्ये पहिल्या दिवशी आपण विविध शासकीय योजनांची माहिती आपण चौदा तारखेला परिसंवादातून देणार आहोत. पंधरा तारखेला आपण जे काही आजचं युग हे डिजिटल युग आहे आणि आपण सर्वकडे ऐकतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर त्याचा कृषी क्षेत्रात कसा वापर करता येईल आणि कार्बन क्रेडिट, झिरो टिलेज या माध्यमातून आपण कसं कार्बन उत्सर्जन कमी करता येईल आणि पर्यावरणच्या दृष्टीने तिथे आपण परिसंवाद ठेवत आहोत डॉक्टर सारंग नेरकर यांचं.
नंतर नॅचरल फार्मिंग, नैसर्गिक शेती अंतर्गत, सेंद्रिय शेती अंतर्गत सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण कसं करायचं या अनुषंगाने आपण परिसंवाद ठेवत आहोत. तसेच शेतकऱ्यांच्या बांधावर फार्म लॅब, जैविक प्रयोगशाळा कशी तयार करायची, त्याला काय काय साहित्य लागते, त्यामध्ये ट्रायकोडर्मा असेल, जे काही जैविक इनपुट असेल ते शेतकऱ्यांनी स्वतःच कमी खर्चात कुठेही कोणत्याही कंपनीवर अवलंबून न राहता स्वतःच स्वतः कसे तयार, आत्मनिर्भर कसं व्हायचं हे या माध्यमातून आपण तिथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अच्छा.
तसेच काही प्रयोगशील शेतकरी आहेत त्यांचे सुद्धा तिथे अनुभव आपण ऐकणार आहोत. आणि त्याच अनुषंगाने आपण दुग्ध व्यवसायामध्ये जसं पिछाडीवर दिसतंय विदर्भ, तर त्यामध्ये दुग्ध व्यवसायातून आपल्याला काय काय संधी उपलब्ध होणार आहे त्यासाठी आपण तिथे परिसंवाद घडवून आणणार आहोत. आणि त्यासोबतच शालेय विद्यार्थी सुद्धा त्यांची सहल सुद्धा आपण तिथे आयोजित करत आहोत.
अच्छा.
आता आपल्याला माहिती आहे की कृषी विषय म्हटला की लहान मुलं त्याकडे दुर्लक्ष करतात, तर त्यामध्ये त्यांचे कृषी विषयाशी आवड कशी निर्माण व्हावी या दृष्टीने आपण शैक्षणिक सहल तिथे आयोजित करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने आपण तिथे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करत आहोत सायंकाळी, जेणेकरून नागरिक असेल, शहरातील लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील, तरुण वर्ग असेल, हा कसा आकर्षित होईल या अनुषंगाने आपण तीन दिवस सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहे. जसे की पंधरा तारखेला डॉक्टर मिर्झा रफी बेग यांचा आपण विनोदी मिर्झा एक्सप्रेस हा विनोदी कार्यक्रम तिथे घेत आहोत.
अच्छा.
तसेच प्रवीण तिके साहेब चला हवा येऊ द्या यांच्या माध्यमातून विनोदी कार्यक्रम आपण सतरा तारखेला घेत आहोत. नंतर सोळा तारखेला आपण साहिल पांढरे यांचं सूर नवा ध्यास नवा हा कार्यक्रम आपण इथे घेत आहोत.
मॅडम, जशी आता आपण या कृषी प्रदर्शनीची वैशिष्ट्ये सांगितली तसंच आमच्या या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे. श्रोते हो, या कार्यक्रमात आपण बातचीत करीत आहोत कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अमरावतीच्या प्रकल्प संचालक अर्चना निस्ताने मॅडम सोबत. अर्चना मॅडम, या कृषी प्रदर्शनामध्ये बचत गटांचाही समावेश असणार आहे असं आपण म्हटलं तर त्या पाठीमागचा नेमका उद्देश काय आहे आपला?
बरोबर. या प्रदर्शनामध्ये शेतकरी गट असेल आत्मा अंतर्गत, त्यानंतर महिला बचत गट जे काही उमेदचे असतात M S R L M, नंतर N U L M urban शहरातले जे काही बचत गट असेल, नंतर मावी महिला आर्थिक विकास महामंडळ, हे आपण तिथे समाविष्ट करत आहेत.
हो.
याचा मेन उद्देश हाच आहे की प्रत्येक गटाकडे काही ना काही त्यांचं प्रॉडक्ट आहे जे विक्रीसाठी ते उपलब्ध करू शकतात.
हो.
जसं महिला बचत गट बघितलं की आपण त्यांचे काही शेवया, कुरड्या, पापड, तसेच त्या व्यतिरिक्त इतर पण चांगली प्रॉडक्ट त्यांचे असतात. आणि प्रत्येकाच पाहिलं की शहरीकरणामध्ये प्रत्येक महिला तितका वेळ देऊ शकत नाही आणि त्यामुळे तिथे एक चांगलं त्यांना प्लॅटफॉर्म सर्व बचत गटाला मिळणार आहे.
बरोबर.
आणि शेतकरी गटाच्या माध्यमातून पण सुद्धा चांगले काही व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट असेल त्यानंतर जसं मिलेट असेल, मेळघाटमधील सावा, कुटकी, जे आपल्या दैनंदिन आहारात त्याचं फार महत्त्व आहे, व्हिटॅमिन असेल, न्यूट्रिएंट असेल, ते सर्व त्यात कंटेंट असतात.
हो. बरोबर.
तर असे प्रॉडक्ट आपण तिथे स्टॉल राहणार आहेच बचत गटाचे. त्या माध्यमातून त्यांना पण सुद्धा फायदा होणार आहे बचत गटाला, कारण की उत्पादक ते थेट ग्राहक आपण तिथे करत आहोत, त्यामुळे त्यांचं जे काही प्रोडक्ट असतील ते ग्राहकांपर्यंत जाईल आणि त्यांना एक हक्काचा ग्राहक तिथे मिळेल.
हं. हं.
त्या अनुषंगाने अशा पद्धतीने आपण पूर्ण आपण स्टॉल तिथे ठेवू.
बरोबर. खूप छान आपला उद्देश बचत गटांच्या आणि या शेतकरी गटांकरता आपला या कृषी प्रदर्शनीचा आहे. मॅडम, आपल्या या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे आणि बोलायचं आपल्याला भरपूर काही आहे, कारण या कृषी प्रदर्शनीमध्ये भरपूर असं काही आपल्याला बघायला मिळणार आहे, त्याचे अनुभव आपल्याला प्रत्यक्षात घेता येणार आहे. तर आता या कार्यक्रमाच्या शेवटी जाता जाता आपण आमच्या या सगळ्या श्रोत्यांना काय आवाहन कराल?
मी आपल्या सगळ्या श्रोत्यांना हेच आवाहन करू इच्छिते की चौदा ते अठरा फेब्रुवारी सायन्स कोर येथे जो काही अमरावती जिल्ह्याचा कृषी प्रदर्शनी, जिल्हा कृषी विकास परिषद व प्रदर्शनी आपण भरवत आहोत, त्यामध्ये आपले सर्व शेतकरी बांधव, शेतकरी बांधवांसोबत त्यांच्या सहचरणी तसेच त्यांची मुलं असतील, तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी, तरुण पिढी हे सर्व तिथे येतील व आपल्या प्रदर्शनी अंतर्गत जे काही रेलचेल आहे, खाद्यपदार्थाची असो, धान्य महोत्सवाची असो, नंतर विविध स्टॉल, शासकीय विभाग असो, नवीन नवीन स्कीम्स आहे, या सर्वांचा ते लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते.
हं. खूप छान आवाहन मॅडम आपण केलं. जाता जाता मी एवढंच म्हणेल की नांगराची जागा आता ट्रॅक्टरने घेतली, नांगराची जागा आता ट्रॅक्टरने घेतली, ग्रामीण भागात आधुनिकता आली. माझा शेतकरी दादा तंत्र वापरू लागला, साधनांच्या सहाय्याने शेती करू लागला. आधुनिकतेनं दिली शेतीची खात्री, श्रम आणि खर्चाला बसू लागली कात्री. शासन मायबाप आणतात नव्या योजना, मिटू लागली आहे आता शेतकऱ्याची ती दैना. यंत्रतंत्राच्या मदतीने शेती लागली फुलू, शेतकऱ्यांचे अच्छे दिन झाले आता सुरू. आधुनिकतेच्या या युगात शेतीला आला आहे जीव, हिरवाईने नटू लागली शेतीची ही शिव, शेतीची ही शिव. नक्की श्रोते हो, आपल्या सगळ्यांना कृषी प्रदर्शनीला भेट देऊन आधुनिक तंत्रज्ञानाचं महत्त्व स्वतःसोबतच आपल्या येणाऱ्या पुढच्या युवा पिढीलाही समजून सांगायचं आहे आणि ती प्रत्यक्षात त्यांना अनुभवायची आहे. याकरता नक्की आपल्या मुलांना, आईवडिलांना, नातेवाईकांना या कृषी प्रदर्शनीमध्ये घेऊन या. दहा ते रात्री दहापर्यंत जिल्हास्तरीय कृषी विकास परिषद आणि प्रदर्शनीचे आयोजन सायन्स कोर मैदान येथे करण्यात आलं आहे. चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी यापर्यंत नक्की अवश्य भेट द्या. अर्चना मॅडम, आपण इथे आलात आणि इतकी चांगली माहिती आपण आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला करून दिलीत, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अमरावतीच्या प्रकल्प संचालिका अर्चना निस्ताने मॅडम यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली विशेष बातचीत आत्ताच आपण ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तांत्रिक सहाय्य होतं राजेंद्र कुमार माळवे यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते भैयालाल टेकाम.